गाईज, तुम्ही बघू शकता इथे दीदी आणि दिव्या डेकोरेशन करते, because माझी एक्झाम होती, त्यामुळे आज ह्या दोघींनाच करायला लागलं.
तुम्ही पण करा, आम्हाला पण खायला द्या, नवरीला पण खायला द्या. अशा बारीक करा.
कसे काढले पाचवी आहे बाबूची म्हणून. काय गाई हे? काय हे?
निडू.
म्हणजे?
ते दारात ठेवायचं असतं.
सानू बघा पाचवीला त्या काय करतात सानू?
भोवऱ्या.
भावऱ्या नाही, घुगऱ्या. काय बोलतात त्याला? ओय, ह्याला काय बोलतात?
भोवऱ्या बोलतात ना.
घुगऱ्या.
मुटक्या.
घुगऱ्या.
मुटक्या मुटक्या मुटक्या.
काय मामी, काय बोलतात त्याला?
भोवऱ्या.
त्याला मुटक्या.
खाईल मग.
तू खाल्ला तो आधी? आधी खाल्ला तो?
एक बॉक्स.
हा, मग काय बोललो.
आई, मला दे, मला दे.
ही हावरट नंबर 2 बघा.
पाहिजे का?
दे.
पाहिजे.
अजून तोंडात बोटं घाल, दूध पिलाय तरी.
बाई.
निदान 1000 रुपये तरी.
किती?
1000.
हजार कशासाठी? तू लाजतो पण त्याचा बड्डे लाजतो, लाजतो बघ कसं.
बंटी तुझी बाजूला बंटी. इज्जत घालवली तुझी.
दुनिया बघते.
त्यांनी 500 रुपये ठेवायचं.
दोन नाही, ते आत्या उचलणार आहे, कोण नाही उचलणार.
दिव्याच उचलते फक्त आत्याबाई, आत्याबाई.
तू एकटीच आत्या.
आम्ही नाही उचलणार, आत्याने उचलणार.
अय, तू मेन आत्या आहेस, तू मेन आहेस, घरातली आहेस. हा. हं? तू उचल आत्या काकी, आत्या काकी.
10 रुपये ठेवले तरी चालशील, ते मला दे.
नाही नाही.
500 रुपये मला दे, मी उचलतो.
खरं 500 ठेवायचे.
अगं, मान आत्याचा असतो.
तू खरंच.
हा. चल बघू किती घेऊन येते.
जा, पैसे घेऊन ये.
घेऊन ये.
पैसे पाहिजे ना
म्हणजे येईलच तेव्हा बघू ना.
मी देईल तेव्हा, कारण मी दिल नाही.
किती आणले तिने? 500 रुपये आणायला सांगितलं, ती 50 रुपये घेऊन आली.
5 रुपये तरी आणायचे होते मग. 50 कसे आणणार? लहान 5 रुपये ते बाबू तरी 5 रुपयाचं काय खाईल?
जाऊ दे, 50 रुपये तरी खाली घेऊन ये.
सख्खे दे ना, सख्ख्या बापाच्या सगळ्यांना, मग सगळ्यांना तुला द्यायलाच लागेल, कारण ते एकटी.
मग आणि टाळूला अशी वाफ द्यायची दोन्ही टाइम खाऊ.
टाळूला वाफ द्यायची.
अगं तसं नाही, हा असं.
केले काय वरती?
तो पाय खालीच करतच नाही.
तुला समजते का सांग मी काय बोलते? तू असं करते ना फक्त. हा बस.
अस्ती बांधते, अस्ती बांधते. आता काय?
नको ना काढू, नको ना.
ते बघ तोंड बघ करते. काय करते बाबा? बरं भरून ठेव, मी सांगतो यांना. जेवल्यावर एकदा, दुपारी एकदा जेवल्यावर जिबला हे घालायचे टोपण. किती दिवस?
त्याच्यात भर जरा.
किती दिवस?
त्याच्यात भर त्याच्यात.
आता पोरगं माझा 5-6 महिन्याचं होईस तो ओवा त्याच्यावर.
खातो, झोपतो, झोपतो, खातो. सेम गौरी काकी येते.
तिने येतोय.
काय करतो?
ही आहे बाळाची आई, ही आहे दुसरी आई, दुसरी आई. काकी आई आहे.
2 वर्षात, 2 वर्ष झाले तुझ्या लग्नाला. काय वाटलं तुझ्या 2 वर्षात? आणि घरचे कसे आहेत सगळे?
म्हणजे राहते ऐवजी राहतो.
म्हणजे
अरे मराठी टॉप केलं.
बालाचे तीन, बाबूचे 3 नंबर काका ना.
2 नंबर.
कसं काय? आणि वरचा आता 1 नंबर ना. हा, 2 नंबर अमोल दादा. मा तिसरा आहे.
तिसरा कसा काय?
मी काय घेऊ बाबूला?
कसा काय? हा.
आधी पण बोलले, आता पण ते.
वरचा दादा पहिला.
आत्या झाली ती म्हणून, आत्या झाल्यामुळे जरा ती म्हातारी झाली.
वरचा दादा पकडून 3.
50 रुपये टाकले ना, तेव्हा ती दुःखामध्ये आहे. माझे 50 रुपये गेले.
50 रुपये गेले म्हणून तिच्या डोक्यावर परिणाम झाला.
हा सेट घेते बाबूला परत.
350 रुपयात नाही भागवायचं.
कसं एक दृष्ट लागत त्याला.
अक्का ये बघू दे.
कसं जळते माझ्यावर?
हा ना, अक्का ये बघू दे पण.
नको ना.
जिलेबी घेऊन आले.
Thank you आत्या.
हे घ्या.
काय द्या?
एव्हरीबडी.
एव्हरीबडी.
एक्सक्यूज मी, बोल ग.
काय बनवते?
हे असं मटण ढवळून ठेवायचं, ढवळायचं, असं ढवळायचं. मीठ वगैरे टाकलेलं आहे त्याच्यात चवीपुरता.
ओके.
आणि काय मसाला मध्यम, म्हणजे जसा तिखट कमी काय टाकलेला आहे.
ओके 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 ओके. म्हणजे कशा निमित्त?
अशा पाचवी निमित्त कार्यक्रम चाललेला आहे.
ओके ओके ओके, छान हा, छान.
बाळ पण व्यवस्थित आहे, बाळाची आई पण व्यवस्थित आहे.
हा, छान छान छान. खूप छान वास सुटलाय हा तुमच्या मटणाला.
मटणाचा वास आलाय का आमच्या?
Superb. हो हो, छान छान. तर गाईज आपण बघूया मटण कसं आहे ते.
टेस्ट करून बघा नंतर.
हो हो हो.
राजा आहे तिथं.
सो गाईज, दूर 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 जाते सगळं डोळ्यात.
घरच्या कोंबड्याचं मटण आहे.
हा.
दुसरं पण आहे तो इकडे.
आणि चिकन पण केलेलं आहे, कमी पडायला नको म्हणून. चिकन 15 तास चालते म्हणजे.
सो गाईज तुम्ही बघू शकता शेगडी.
गाईज बघू शकता तुम्ही. आणि काय थोडी लाकडं पण त्याला लावावी लागतात.
अच्छा.
त्याच्यामुळे जाळ भरपूर येतो.
हा हा.
थोडंसं मला बोलायला कन्फ्युज होत आहे.
हा.
क्षमा असावी.
हा, छान छान.
नाही जास्त.
चालेल चालेल, छान छान.
डाईट करून डाईट.
मस्त चिकन कोंबडी खाऊन नट्ट सुट्टा फुट्टा घ्यायचा वाचा. हा, कोंबडी खाऊन. काकाला.
काय करते?
ये सब मैंने बनाया है, कैसा लग रहा है आपको? कैसा कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है, अच्छा लग रहा है, बोला ना. रस्ता टाकू घेऊ.
प्रकारे साजरी करण्यात आली. आता आम्ही आमच्या घरी चाललो. Bye bye.
Bye bye. पुन्हा कधी येणार?
पुन्हा आता बारशाच्या निमित्ताने येऊ.
बोल ना, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल.
मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल.
Bye bye.